नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईबाबत एक नवीन GR आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये 283 तालुके नमूद करण्यात आले आहेत आणि काही तालुके हटवण्यात आलेले आहेत. तर येथे पाहू शकता कोणते तालुके नव्याने याच्यामध्ये ॲड झालेले आहेत हे आपण आता पाहूया. तर येथे पाहू शकता तुम्ही, पहिला पालघर, पालघरमधील 4 तालुके आहेत. नाशिक, नाशिकमधील हे 15 तालुके आहेत आणि हे 3 अंशतः बाधित आहेत आणि पूर्णतः बाधित हे बाकीचे. धुळे, धुळेमध्ये 3 अंशतः बाधित आणि पूर्णतः बाधित काहीच नाहीत. जळगाव, जळगावमध्ये हे 13 तालुके आहेत. अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये हे 3 अंशतः बाधित तसेच बाकीचे हे 14. पुणेमध्ये 2 हे अंशतः बाधित आणि पूर्ण बाधित असे काहीच नाहीत. तर सोलापूरमध्ये हे पूर्णतः बाधित. सांगली, सांगलीमधील पाहू शकता कडेगाव आणि बाकीचे हे पूर्णतः बाधित. सातारा, साताऱ्यामध्ये पाहू शकता 8 तालुके आहेत. कोल्हापूर, कोल्हापूरमधील 8. छत्रपती संभाजीनगर 9 तालुके आहेत. जालना, जालन्यामधील 8 तालुके. बीड, बीडमधील 11 तालुके. लातूर, लातूरमधील 10 तालुके. धाराशिव, धाराशिवमधील 8 तालुके. तसेच येथे पाहू शकता नांदेड जिल्ह्याचा यामध्ये ॲड झालेला आहे आणि सर्वचे सर्व तालुके नांदेड जिल्ह्याचे यामध्ये टाकले आहेत, 16 तालुके. परभणी पाहू शकता 9 तालुके. हिंगोली 5, बुलढाण्यामधील 2 अंशतः आणि हे बाकीचे 11 तालुके असे 13 एकूण. अमरावतीमधील 14, अकोला 7, वाशिममधील हे 6, यवतमाळ, यवतमाळमधील हे 16, वर्धामधील हे 8 तालुके, नागपूरमधील 13 तालुके, भंडारामधील 7, गोंदियामधील हे पाहू शकता 8 तालुके, चंद्रपूरमधील 14 तालुके, तसेच गडचिरोलीमधील 12 तालुके असे एकूण 282 तालुके आणि त्यामधील 31 तालुके हे अंशतः बाधितमध्ये आहेत आणि 251 हे पूर्णतः बाधित आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला हाईप करा. धन्यवाद.